ओ, मी पडली म्हणजे
चांगली दिसते.
मस्त दिसत आहे. वीस वाढली.
फुटत नाही का काठावी झाड होईन ते.
हो.
हॅलो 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 नमस्कार, welcome back to my channel Pallaviingalkar vlogs. तर चॅनलचं चे नाव जे आहे ते थोडं चेंज झालेलं आहे. आर्टच्या जागी व्लॉग झालेला आहे, कारण आपली व्लॉगिंग स्टा सुरू असते कंटिन्युअसली, त्याच्यामुळे.
दिवस मावळण्यावर आला आणि आमचा भाऊ आता नेऊन राहिला आता कपडे घ्यायसाठी. मला कपडे घेऊन देत आहे ना तू?
हो हो हो
आ जोरात बोल. <laughs>
हो.
त्यांनी खिशात छान दहा हजार रुपये घेतलेले आहे. तर हे एवढे दहा हजार आम्ही खर्च करणार आहोत. मस्त दोघांसाठी कपडे घेणार आहोत. अजून सोनं चांदी वगैरे करून देणार आहे का काही? बापरे, काय डेंजर रस्ता आहे रे.
बाळी बाळी करायची आहे, बाळी करायची आहे, बाळी बाळी कानातली बाळी एक ग्रामची.
हा पाळी करायसाठी बाळी कानातलं एक ग्रामची बाळी करायसाठी चाललो आम्ही. त्याच्यासाठी माझ्यासाठी दोन झुमके. हो ना रे सागर?
हम्म.
किती मोठी नदी आहे आमच्या गावातली बघा, एवढी मोठी. अरे बाप्पा, हे चालले आमच्या आजी लोक. आजी नाही मामी. जिकडे आमचं शेत आहे ना तिकडून चाललोय आम्ही. इकडून जर गेलं थोडस लांब पडते. आणि तसंही आमचा दिवस एवढा मावळण्यावर आला, सूर्य इकडे एकदम मावळण्यावर आला आणि अंधार व्हायच्या आधी पोहोचलं पाहिजे म्हणून इकडून नेता येतो आम्हाला भाऊराया आमचा. बरोबर नाही? सांभाळून एकुलती एक आहे. आताच तर थंडी लागत आहे रे. ये ये ये. काका, अ काका, कपडे घ्यायसाठी चालली. सागर कपडे घेऊन देत आहे. Bye bye. हे आहे आमचं शेत. हे कोणाचं शेत आहे? कोर म्हणजे काहीच नाही त्याच्यात. ते चना पेरला का? काकाचं आहे का हे? आणि हे?
हे माझं
हा, दीदी गेली. तुझी आठवण करते ना दीदी.
आल बोडा.
चालला? हे काय पेरलं इथं? गहू आणि हे चना. मोठे बाबाचा वावर हे हे वाला हे ना, हे ना रे. हे एवढा वरता आला रोड सागर, बापरे. आणि यावेळेस कापूस इकडे लावला का?
पुलावरही आला तुरी. मला का थंडी लागली सागर, स्वेटर घेऊन मागन म्हटलं. आ अरे बापरे, एवढं खोल आहे का रे सागर? उतरा लागन का?
हा,
थांब मी उतरतो.
पैसे देशील का तू?
हो मी पडली म्हणजे सागर बरोबर नाही बा.
पडलीच पडली.
बापरे डेंजर. बायका चालल्या बिचारा आपल्या थकून बाकून घरी आपल्या.
रोड आहे का
हा
रोड चालू आहे.
रोडचं काम सुरू आहे का? गाडी जाते का? गाडी जाणार का आपली?
जाते जाते.
होय
चांगलं वाटते का?
मस्त वाटत आहे.
बोला.
बटन्स वगैरे पाहून घे, बरोबर आहे. इधर एक नंबर एक नंबर
चांगली दिसते.
मस्त दिसत आहे सागर, खरंच छान दिसत आहे. फोटो काढून दाखवू काय? फेमस पाणीपुरी आहे का तुमच्या राळेगावची? अरे
फेमस आहे.
फेमस सर पाणीपुरी आहे यांच्या गावची. पाहू आता आम्ही पण टेस्ट कशी आहे तर. आणि पाणी मस्त. जाऊ चला आम्ही आता पाणीपुरी खाऊन घेतो, कारण दोन हातानं, एक हातात मोबाईल एका हातात प्लेट, खाणार कोणच्या हाताने? हा हा मस्त ग्रीन ग्रीन पाणी आहे, मस्त पुदिन्याचं पाणी पूर्ण.
चांगली बघा.
टेस्टी टेस्टी पाणीपुरी खाल्ली, छान होती यांची इकडली पाणीपुरी. आणि मस्त अशी पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर इथे आलो मी मिठाई घ्यायसाठी, कारण सागरला अक्षित लावायचीच होती, म्हणून आम्ही मिठाई घेतली आणि घरी निघालो.
धुणं आहे का हे? याला हात पाय धुणं म्हणते का?
ना काहून अशी करते का तू?
मटका पाय मटका काकू.
आई कसं दिसते काही चांगले का? हे हिच्या पसंतीचं, हे माझ्या पसंतीचं. मला आवडलं घेतलं, हिनंच घेतलं याला लावून मला. हो.
तुम्हाला सोडून
ला लग्नाच्या वेळेस काही मागू नको म्हणलं.
कोणाचं लग्न आहे?
त्याचं
लग्न करणारच आहे.
मग आहेच ना सर्व ठरलेलं, म्हणून मग घेऊन द्या म्हणलं आत्ताच.
नको मामा.
ब्लॅक कलरचं कलर घेतलं पाय.
अरे ब्लॅक कलर नव्हता हे पोरगी म्हणे हे घे म्हणे. शांती कशी आहे बाई?
मस्त आहे.
आकडू देणार पॅन्ट.
आखूडच पाहिजे ना.
नाही ना तसाच असते.
पॅन्ट नाही शाईन मारून राहिले जास्त हो.
तर मॅट पाहिजे होता का?
हा हे एकदम शाईन मार.
कपड्यांच्या बाबतीत एवढा चुजी आहे हा खूप जास्त, म्हणजे याला कपडे लवकर असे पसंत येतच नाही बिलकुल, म्हणजे न काही ना काही काही ना काही <laughs> त्याचं असतेच. तर म्हणून मी याच्यासाठी काही घेऊन येत नाही. एक तर त्याला मी पैसे देऊन देत असते तेवढे, आणि नाहीतर मग असा जर टाईम मिळाला आम्हाला म्हणजे राळेगावला वगैरे, कारण गावात तर काही मिळत नाही, राळेगावला जावं लागतं आहे, तर तिथे जायचा जर वेळ मिळाला तर घेऊन घेत असते मग आम्ही. तर यावेळेस आम्हाला वेळ मिळाला, मग आम्ही जाऊन आलो आणि घेतले. मागच्या वर्षी त्याला पैसे दिले होते. तर आम्ही यायच्या थोड्याच वेळानंतर हे सुद्धा आले होते. तर मग म्हटलं चला याला अक्षित लावून घेते. आणि मग काकूकडेच जेवण होतं आज, म्हणजे सागरकडेच. तर इथेच आम्ही सर्वजण सर्वांना जेवण इन्व्हाइट केलं होतं काकूंनी, म्हणजे आमच्या <laughs> परिवाराला. तर असा पाहुणचार केलेला होता. काय केलं होतं काकूंनी? श्रीखंड श्रीखंड.
झालं ना आता सर्व.
बंद कर आईच, आईच बंद कर.
आईच बंद कर रे, आईच बंद कर.
जमलं का?
बंद तर बंद. एवढे मोठे एवढे सारे पेट.
पाय लागतं का?
नाही तुला तुला ना नेहमी सांगा लागते का तुला?
पाय लागतं.
तीन महिन्यानं मोठी आहे म्हणून.
मीच लागू.
पानं आणले होते का बाई पल्लू?
हो.
विश्वास आहे.
चांगला आहे शर्ट. किती झालं?
तर हा हा आहे <laughs> दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग. तर ब्लॉग छोटा झाला होता म्हणून मग मी म्हटलं यामध्येच ॲड करून घ्यावा. आणि आजच्या दिवशीचा जो शू शूट आहे तो मी जास्त काही केला नाही आहे. तर दोन ते तीन दिवसाचा हा कंबाईन मिळून ब्लॉग आहे. तर इथे उठलेली होती मी दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी, आणि इकडे ना गावाकडे असलं की सकाळी सकाळी जाग येतो. तर सकाळी सकाळी इथे मी उठली छान मस्त. इथे ना मोठ्याच्या घरी पोर्चमध्ये अशी ऊन येते छान मस्त. तर इथे चहा घेत बसलेली होती, तर भंगळीवर झुलत.
मामाला लुटायची वेळ झाली म्हणजे ते मामाला लुटायची वेळ झाली.
आज होता मोठ्या इकडे पाहुणचार पाहुणचार. तर मोठ्या इकडे होते बासुंदी, त्याच्यामुळे इथे सकाळीच दूध आणलेलं होतं मोठ्या बाबांनी आणि छान असं दूध मिळालं होतं. मोठ्या आईला म्हटलं तू कामं कर, मी लक्ष देते दुधाकडे.
काय काय सुरू आहे मग तुझं? आ
हे बघ
हे काय डेमरा परसोडीत आली डेमरा डुमरच शिकून राहिली.
ढेंबरं.
आ अरे कोणचा मिट्टू आहे का? मिट्टू आ हा कोणचा मिट्टू आहे ग?
हा हा
असा हो का ग?
पोपट
पोपट. पण हा कोणचा पोपट आहे?
पोपटलाल.
पोपटला
रानमिट्टू आहे ना म्हण ना रानमिट्टू.
रानमिट्टू असा गोल गोल
हम्म
हम्म.
गोल गोल आहे का? आणि त्याच्या पाठीमागचं
हम्म कुठं
झाड आहे झाड.
झाड आहे का?
ते झाड होय ते.
झाडावर बसलाय का तो?
हा झाडावर नाही, हे नाही का लाकडी आहे.
आणि हे काय तर हे हा हा लाकडी आहे, लाकडं.
हम्म.
आणि हे
लाकड
लाकडं. आम्हा झाडाची फांती पाय ना काकू कशी वाढली एकदम.
छान आहे छान.
एक एक सरळ गेलं आणि एक एकदम डायरेक्ट आडवीच वाढली.
मग आडवे तिडवे फुटत नाही का? काठावीत झाड होईन ते नाही ना का नाही तर का त्याच्यावर मिट्टू बसला.
हो का? आणि हे काय आहे? हे हे पाळणा आहे का?
ए पोकळात पोकळात
झुला, याच्यात दिवा बसला.
हो का ग? आणि त्याच्यावर याच्यात दिवा बसला का ग? बाप रे बाप.
दिवा ठेवला त्याला मिट्टूला दिसत नाही ना संध्याकाळीच, म्हणून दिवा ठेवा लागतो.
हो का?
पोकळात आहे मिट्टू. नाही ना का हसली नाही ना आता एवढी चांगली सोन्यासारखी पोरगी ना हसणार आहे का ग?
हा नाही नाही का, हसत नाही, हसत. आवडली बा मला रांगोळी तुझी. तुझा थॉट पण आवडला शानू. म्हणजे त्या मिट्टूल दिसते उजेडात थोडंसं दिवा गिवा ठेवला तो.
नाही तर का मग ना तशी आहे
हे हे काय
पंख त्याचे असे झाकून
पंखा? तोंड एवढं मोठं पंख काऊन एवढूशे?
एवढंच नाही, ते पंख पंखावर बसून आहे त्याच्या, पंखावर बसून आहे त्याच्या.
हा आ हा पंखावर बसून आहे तो त्याच्या.
हम्म.
वा रे वा. हो का ग? आणि पाय नाही का त्याचे?
पाय आहे त्याचे नाही का तिकडे आहे पाय.
हा हो का?
हम्म.
दिसत काऊन नाही मग ते?
काय माहिती ढगामध्ये
ढग आहे का? ढग तर नाही दिसून राहिले.
भुई भुई
हा
आवाज कोण करू राहिलं? धक्का मारू राहिला बघ.
हो ना, आवाज कशाला करता, धक्का लागते ना. ए माझी घोटाई काही संपत नाही का?
बघ कशी रांगोळी उडायली.
ए आवाज नको करू ग राशी. खुशी.
आमचा सुरू आहे ते स्वयंपाक सर्व रेडी झालेला आहे. सर्वच काही फक्त आता गरम गरम पोळ्या सुरू आहे इकडे. दोघी जावा जावा सुरू आहे यांच्या, दोघी जावांचे पोळ्या छान नरम नरम शेका ग मस्त. तू पतल्या पतल्या लाटजो ग काकू, चावल्या पाहिजे, दात नाही एक तर मला
हम्म. नाही एवढे मोठी दवाखाने आहे कायच्यासाठी आहे?
नाही ना.
दात बसून घे, उपाशी नाही राहत होत, जेवण धकत नाही.
तर आशू भैया आला होता आणि राहुल पण त्याच्यासोबत आला होता. त्याचा नवीन कॅमेरा जो आहे तो घेऊन आला होता, कारण सर्वांना फोटो काढायचे होते म्हणून. तर मस्त आम्ही इथे तयार झालो. पहि सर्वात आधी तर इथे अक्षी लावून घेतली आणि मग नंतर आम्ही छान मस्त फोटो काढून घेतले कॅमेरामध्ये. आणि इथे <laughs> राहुल बसलेला आहे. आत्तासुद्धा राहुल तिकडे ना बाजूला बसून फोटोज काढत आहे. आणि मला ना ही अशी म्हणजे पल्लू जो आहे मोकळा सोडलेला तो मला बिलकुल म्हणजे असं काही म्हणजे उभं राहणं जमते, पण असं ना काही करायचं असलं की मग मला ना असं सांभाळतच नाही, तर खूप गडबड होत होती.
ताट पकडून पाणी हॅपी बाय. ताट पकडणं बरोबर, ताट पकडणं त्या इकडे बघ.
खाऊ करायला लागते ना ते.
सोनं सोनं जमा.
सकाळी वाट पाहत बसावं लागली.
आम्हाला टाकून
सोबतच बोलतो गड्या म्हणलं, ते नाही ती एकटी म्हणलं म्हणून तुला केला. हो का सासूबाईचा? हो बरोबर आहे ना तो.
तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
जय बाप्पा देवा.
जय बाप्पा देवा.
का?